हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. मी अर्चना पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं आपल्या या व्हिडिओमध्ये स्वागत करते. नेहमीप्रमाणे स्वामींच्या चरणी मनोमन प्रार्थना करते की माझ्या या परिवारातील सगळ्या सदस्यांना चांगलं आरोग्य प्रदान करा आणि जी काही चांगली इच्छा आहे ना, खूप दिवसापासून वाट बघतात आहेत की त्यांची इच्छा पूर्ण व्हावी, तर स्वामी ती इच्छा देखील लवकरात लवकर पूर्ण करा अशी प्रार्थना स्वामींचरणी रुजू करून आजच्या आपल्या विषयाकडे वळते. तर आज आहे संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थी जी बुधवारी आलेली आहे आणि हो, या वर्षातली ही शेवटची संकष्टी चतुर्थी आहे बरं का. म्हणजे आता नवीन वर्ष आगमन होणार आहे. तर यावेळेस या संकष्टी चतुर्थीला ज्यांचे पण व्रत असू दे किंवा नसू दे, सगळ्यांनी गणपती बाप्पांची मनोभावे पूजा करायची आहे. आणि जे मी सांगणार आहे उपाय किंवा कशा प्रकारे पूजा करायची आहे, अगदी तशाच प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने पूजा मांडणी करा. कारण या पूजेचं फळ जे तुम्हाला आहे संपूर्ण वर्षभर पुढच्या वर्षी प्राप्त होईल. अशा अंशी सर्व संकट दूर करणारे विघ्नहर्ता तुम्हाला सगळ्यांना या उपायाने किंवा या छोट्याशा साध्याशा पूजेच्या विधीमुळे संपूर्ण वर्ष चांगलं जाण्याचा आशीर्वाद प्रदान करतीलच. कारण आपल्या शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे किंवा श्री गणेशाला अत्यंत आवडणारी प्रिय अशी साधी सोपी पण त्वरित फळ देणारी सेवा जर कोणती असेल ना, तर ती गणपती बाप्पांचं आवडतं गणपती अथर्व शीर्ष. याहून सोपा कोणताही उपाय नाही, याहून सोपी कोणतीही रेमेडी नाही किंवा याहून सोपा कोणतंही व्रत आणि विधी नाही. कारण अथर्व शीर्षाचे तुम्ही जर अकरा पाठ केले ना अगदी रोज जरी, तरी तुम्हाला त्याचा अनुभव हा त्वरित येतो. अकरा आवर्तने केले पाहिजेत. फलश्रुती ही तुम्ही शेवटी वाचली तरी चालणार आहे. पण मला सांगा, सध्याच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये एकाच जागी बसून एवढा वेळ काढणे प्रत्येकाला शक्य होईल का? किंवा अनेक जण जॉबवर जातात वगैरे, त्यामुळे त्यांना शक्य होत नाही. म्हणूनच या कलियुगामध्ये केवळ श्रवणाद्वारे केलेल्या सेवेला देखील खूप महत्त्व शास्त्रात सांगितलेले आहे. म्हणूनच तुम्ही जे आहे अथर्व शीर्ष याचे अकरा पाठ जर तुम्ही लावले मोबाईलवरती आणि मनोभावे देवाजवळ शांत बसलात तुम्ही आणि ऐकलं ते तुमच्या कानी पडलं, तरी देखील तुम्हाला त्याचं फल हे प्राप्त होणार आहे. यासोबतच आणखीन काय काय करू शकतो आपण, काही उपाय देखील आहे, गुप्त करायचे आहेत ते उपाय आजच्या संकष्टीच्या दिवशी, तर तेच आपण पाहणार आहोत. पण तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असताल ना, पहिल्यांदाच आपला व्हिडिओ पाहताय तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सबस्क्राईब केल्यानंतर सोबतचं बेल बटन देखील प्रेस करा, कारण नवनवीन असेच माहितीचे नवनवीन टॉपिक्स सध्या ज्योतिषावरती देखील मी सांगत आहे. राशी भविष्य जेवढ्या अंशी मला माहीत आहे किंवा जेवढं माझ्याकडे आहे ज्ञान त्यामधूनच की तुमच्या आत्ता सध्या येणाऱ्या गोष्टींमध्ये किंवा साडेसाती आत्ता कोणत्या राशींना वगैरे चालू आहे, आत्ता मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, तर ज्यांची ज्यांची साडेसाती आहे त्यांनी बघा, कारण उपाय एकदम छान मी सांगितलेले आहेत, जे मी स्वतः करते ते उपाय तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, तर त्याचा तुम्हाला खूप चांगला रिझल्ट येणार म्हणजे येणारच. चला आपल्या विषयाकडे वळूया. आज सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं आहे तर संध्याकाळी तुम्ही चंद्रोदयाच्या अगोदर आपल्या बाल्कनीमध्ये किंवा आपण तुम्ही जेव्हा अंगण वगैरे असेल तिथे तुमच्या चंद्रोदय येण्या अगोदरच तुम्ही सर्वात पहिल्यांदा जे आहे गंगाजल आणि पाण्यामध्ये मिक्स करून थोडंसं दूध जे आहे ते आणि ते तिथं ठेवायचं आहे. जेव्हा चंद्र तिथे येतील तेव्हा त्या पाण्यामध्ये हळदी कुंकू मिक्स करून अक्षदा टाकून त्या पाण्याचा जे आहे आपल्याला अभिषेक चंद्रदेवांना करायचा आहे, अर्घ्य द्यायचा आहे. सकाळी नाही जमल्या काही गोष्टी, सकाळी तुम्ही फक्त लवकर उठून शुचिर्भूत होऊन देवपूजा व्यवस्थित करायची आहे. गणपती बाप्पांना तुम्ही मधाने स्नान घालायचं आहे, मध थोडंसं अर्पण करायचं आणि गरम पाणी, आता थंडी खूप आहे म्हणूनच कोमट गरम पाणी करून त्याने स्नान घालायचं आहे. आपल्या घरातील सगळ्या मूर्ती ज्या आहेत देवघरातील त्यांना मी असंच करते, कारण मला असं वाटतं की आपल्याला एवढी थंडी वाजते तर देवांना देखील वाजत असणार, म्हणून कोमट पाणी करून तुम्ही मूर्तींना स्नान घाला. बघा खूप छान वाटतं मनोमन की आपण आपल्या देवांसाठी, आणि अगदी थंड पडलेल्या असतात देवांच्या त्या मूर्ती आपल्या देवाऱ्यामध्ये ज्या असतात, की जेणेकरून त्या सांगतात की आम्हाला खूप थंडी वाजत आहे, तर तुम्ही जरूर गरम पाण्याने स्नान आपल्या देवांना घाला आणि बघा किती छान अनुभव येतो तो. याशिवाय आणखीन आपण काय करू शकतो तर आजच्या दिवशी आईने आपल्या मुलांसाठी एक उपाय करायचा आहे जो गुप्त करायचा आहे. येणारं वर्ष संपूर्ण चांगलं जावं, मुलांचं आरोग्यदायी जावं, याशिवाय अभ्यासात त्यांची चांगली प्रगती व्हावी, अभ्यासात हुशार असावीत मुलं, गणपती बाप्पांनी चांगली बुद्धी द्यावी, यासाठी काय करायचं आहे आजच्या दिवशी संध्याकाळी बरोबर तुम्ही सात ते साडेसात वाजता हा उपाय केला तरी चालणार आहे. आज बुधवार असल्या कारणाने एक खाऊचं पान घ्यायचं आहे. त्या खाऊच्या पानावरती तुम्ही अष्टगंधाने स्वस्तिक काढायचं आहे. ऑरेंज कलरचं शेंदूर जे असतं त्याच्याने किंवा अष्टगंधाने, नसेलच या दोन्हीपैकी काही तर कुंकवाने स्वस्तिक काढा चालेल. हे स्वस्तिक ज्या प्रकारे मी सांगितलेलं आहे तुम्हाला की स्वस्तिक काढायची योग्य पद्धत, तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल, मी दाराबद्दल सांगितलं होतं, त्यामध्येच हा स्वस्तिकाचा योग्य विधी सांगितला आहे, तर त्या प्रकारे काढा. मधोमध असा डॉट द्यायचा पहिला आणि सगळे वरून खाली त्या डॉटपाशी बिंदू जोडत असं स्वस्तिक काढायचं. त्यानंतर काय करायचं आहे, हे जे पान आहे ते तुम्ही आपल्या मुलावरून एकवीस वेळा अँटी क्लॉकवाईज फिरवायचं आहे, एकवीस वेळा बरोबर.
तीन अंक जो आहे बुधाचा आहे, एकवीस वेळा तुम्ही फिरवायचा आहे. आणि त्यानंतर हे पान गणपती बाप्पांच्या चरणाजवळ ठेवायचं देवाऱ्यामध्ये किंवा देवाऱ्याच्या इथं साईडला. आणि जेव्हा चंद्रोदय होणार आहे ना, चंद्रोदय झाला, देवाची आपण पूजा केली, चंद्रदेवांना अर्घ्य दिला, आरती केली, नैवेद्य वगैरे दाखवला, त्यानंतर संध्याकाळी चंद्रोदय झाल्यानंतर हे पान तुम्ही गॅसवरती जाळायचं आहे. पण हे जाळण्यापूर्वी त्याला तुम्ही गोडे तेल जे आपण वापरतो ना त्याचं बोट लावायचं आणि पुन्हा ते पान सात वेळा आपल्या मुलावरून उतरायचं, मुलीवरून उतरायचं आणि मग ते गॅसवर असं पालथं ठेवायचं, जे लिहिलेली बाजू आहे ती, आणि ते सर्व जळून गेलं पाहिजे पान. आणि त्याची राख ही बाहेर फुंकायची आहे किंवा डस्टबिनमध्ये टाकायची आहे, की जेणेकरून सगळी निगेटिव्हिटी, वर्षभराची वाईट नजर, काही दुष्टशक्त्या असतील, कुणी काय वाईट नजरेने बघितलं असेल मुलांकडं आपल्या, तर ते सगळं निघून खाक होऊन येणाऱ्या नवीन वर्षामध्ये चांगली बुद्धी प्रदान व्हावी, गणपती बाप्पांनी अखंड रक्षण करावं मुलांचं, या इंटेन्शननी हा उपाय करायचा आहे. अतिशय पॉवरफुल असा हा उपाय आहे. याशिवाय आजच्या दिवशी तुम्ही ऑरेंज कलरचं जे आहे फूल वाहू शकता, म्हणजे झेंडूचं फूल किंवा तुम्ही गुलाबाचं फूल जे आहे ते अर्पण करायचं आहे. शमीपत्र आठवणीने गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. दुर्वांसोबत शमीपत्र देखील अर्पण करायचं आहे. याची खूप खास विशेष महिमा आहे. दुर्वा अर्पण करताना मी तुम्हाला नेहमी सांगते की दुर्वांना मागे हळदी कुंकू लावा, अत्तर लावा आणि मग त्या दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. त्यांच्या डोक्यावर ठेवायच्या, खास करून जे मी तुम्हाला सांगितलं होतं, जो तुऱ्याचा भाग आहे तो वरती येईल अग्रभाग असा, त्या दुर्वा अर्पण करायच्या आहेत आणि छोट्याशा दुर्वा असेल त्या गणपती बाप्पांच्या पोटाजवळ ठेवायच्या आहेत. चला तर मग हे साधेसे आणि एकदम सोपे असे उपाय जरूर करा आणि प्रत्येक आईनी मुलांसाठी आपल्या हा उपाय जो सांगितलेला आहे तो गुप्तपणे जरूर करा. फक्त एक खाऊचं पान लागणार आहे, विशिष्ट असं काही जास्त खर्चिक नाही आहे, तर न विसरता प्रत्येकाने करा आणि काय अनुभव येतो ते मला कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ जर माहितीपूर्वक वाटला, थोडा जरी तुम्हाला आवडला, लाईक करू अशी इच्छा झाली कुठेतरी तर लाईक जरूर करा हा, आणि मग पुढे जावा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच मग नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.